बुलढाणा जिल्ह्यातल्या Khamgaon तहसील कार्यालयाच्या अनागोंदी कारभारामुळे तहसीलमधील विविध विभाग यांच्या समस्यांना त्रासून Khamgaon येथे दिव्यांग बांधवांसाठी कार्य करणाऱ्या विराट मल्टीपर्पज फाउंडेशन Khamgaonच्या वतीने मनोज नगरनाईक, शत्रुघ्न इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली धरणे आंदोलन करण्यात आलं. 21 प्रकारच्या दिव्यांगांना घेऊन टावर चौक Khamgaon येथे हे आंदोलन झालं. दिव्यांग व वंचित निराधार यांच्याशी भेदभाव करणारे तसेच कर्तव्यामध्ये कसूर करणारे पुरवठा निरीक्षक यांची खुली चौकशी करीत कार्यवाही करण्यात यावी. रेशन विभागामध्ये मंजुरीसाठी 2 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या दिव्यांग लाभार्थी यांची अंत्योदय योजनेत समावेश करण्याची तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. संजय गांधी निराधाराची प्रकरणे तात्काळ निकाली काढावीत. उपविभागीय कार्यालय महसूल येथे जाण्यायेण्यासाठी रॅम्पची व्यवस्था करण्यात यावी. तहसील कार्यालय अथवा खुली जागा किंवा बंद असलेल्या झुणका भाकर केंद्र येथे दिव्यांग बचत गट वा दिव्यांग संस्थेला देण्यात यावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिव्यांग बांधवांना संरक्षण देणाऱ्या दिव्यांग कायदा 2016ची जनजागृती करण्यात यावी अशा मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनास पाठिंबा म्हणून आमदार दिलीप सानंदा, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष गणेश सोनोने, RPI Ambedkar गट जिल्हाध्यक्ष इंगळे, राष्ट्रवादी माजी शहर अध्यक्ष नरेंद्र पुरोहित, प्रहार जिल्हा उपाध्यक्ष निलेश घोंगे, राम बोरसे, अपंग जनता दल जिल्हा अध्यक्ष मोहम्मद शकील, शेतकरी शेतमजूर कामगार संघटना केंद्रीय सचिव चंद्रकांत शिंदे, विविध संघटना यासह Khamgaon प्रेस क्लब अध्यक्ष किशोर भोसले, जिल्हा अध्यक्ष नितेश मानकर, राज्य मराठी पत्रकार परिषद राज्य उपाध्यक्ष मोहन हिवाळे, Khamgaon शहर व ग्रामीणमधील सर्व पत्रकार बांधव यांनी या दिव्यांग बांधवांच्या असलेल्या मागण्यांसाठी पाठिंबा देत संपूर्ण सहकार्य करू असे आंदोलनस्थळी सांगितले.
सर्व दिव्यांग बांधव यांना घेऊन संत श्री गजानन महाराज चरणी नतमस्तक होऊन शासनाला जागे प्रगट करण्यासाठी या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून दिव्यांगांच्या होत असलेल्या प्रमुख समस्यामध्ये पुरवठा हा सर्वात महत्त्वाचा एक घटक आहे. याच्यामध्ये अंत्योदय योजनेच्या माध्यमातून दिव्यांगांना जे काही पिवळ्या कार्डच्या माध्यमातून पुरवठा होत असतो तो त्यांना देण्यात यावा याकरता ही प्रमुख मागणी आहे. यासह मागील काळात जी केलेली अर्ज आहेत त्या अर्जावर कारवाई न करता नवीन जे अर्ज मागच्या महिन्यात जे देण्यात आले त्या अर्जावर जवळपास 15 ते 20 कार्डावरच कारवाई करून त्या पुरवठा निरीक्षक श्री भगत साहेब यांनी काम चुकारपणा करून व भ्रष्टाचारी पद्धतीने हे काम करून आम्हा दिव्यांगांना वंचित ठेवल्याबद्दल या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध करतो.
Khamgaon शहर व ग्रामीण परिसरातील दिव्यांग बांधवांनी त्यांच्या काही मागण्यांसाठी या ठिकाणी जे आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या मागण्या आहेत की जे दिव्यांग बांधव आहेत, शेतकरी आहे, विद्यार्थी आहे, विधवा माता भगिनी आहे, यांना ज्या ज्या योजनेचा लाभ घेण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे, काही अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांना त्रास होत आहे आणि त्याच्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही आहे. या सर्वसामान्यांच्या योजनांचा जर कोणते अधिकारी अशी फेटाळणी करून जर त्यांना लाभ घेण्यापासून वंचित ठेवत असतील, त्या अधिकाऱ्यांचा निषेध आम्ही या ठिकाणी खामगाव प्रेस क्लब खामगावच्या वतीने करतो आहोत.
यावेळी विराट मल्टीपर्पज फाउंडेशन अध्यक्ष मनोज नगरनाईक, प्रहार अध्यक्ष शत्रुघ्न इंगळे, वसंत चिखलकर, अभय जोत, प्रकाश शिरजोसे, विनोद पवार, दीपक चिकाने, मिलिंद धुरंदर, पंकज धुरंदर, शेखर तायडे, ऋतुराज गवई, मधुकर पाटील, मोहम्मद रईस, मूकबधीर संघटना जिल्हा अध्यक्ष अब्दुल्ला, सुरेश मानकर, रितेश भारसाकळे, रुन शाह, राजेश देशपांडे, पिंगळे, अनिता आल्हाट, सुधाकर बोदडे, अनंत शिंगणे, प्रकाश नाटेकर, हरिभक्तपरायण विश्वनाथ सातव आदी उपस्थित होते. खामगाव येथून विदर्भ न्यूजकरिता वरिष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.